शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील येण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबास अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. उत्तर भारतात देखील डब्ल्यू डीची शक्यता आहे. आपण एकतीस तारखेला म्हणजे उद्या बघतो महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडून हलकी थंडी सुरू होण्याची शक्यता आहे. एक तारखेला विदर्भाकडून थंडीचं प्रमाण वाढेल. दोन तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडीचा प्रभाव हळूहळू वाढू लागणार आहे. मुख्य थंडीचा प्रभाव किंवा थंडीची लाट पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आठ नऊ तारखेपासून उत्तर भारताकडून सरकण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात उत्तर भारतात डब्ल्यू डीची आणि दक्षिण भारतात कमी दाबाची शक्यता आहे, परंतु याचा फार प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होणार नाही. जवळपास सात तारखेपर्यंत जरी आपण जी एफ एस मॉडेलचा अंदाज बघितला तर अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा दक्षिणेला नवीन वादळी परिस्थिती निर्माण होईल, परंतु याचा महाराष्ट्रावर किंवा भारतावर फारसा परिणाम होताना दिसत नाही. दहा तारखेला आपण बघतो की दोन्ही समुद्रामध्ये वादळी परिस्थिती तयार होते. साधारण अकरा तारखेला दोन्ही समुद्रात वादळी परिस्थिती असणार आहे. अगदी पंधरा तारखेला आपण जी एफ एस मॉडेलनुसार जर बघितलं तर दोन्ही समुद्रातील कमी दाब हे दक्षिण भारतावर प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. मात्र लगेचच महाराष्ट्र किंवा भारताच्या इतर भागात त्याचा प्रभाव दाखवण्यात आलेला नाही. स्कायमेटनुसार आपण बघतो उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब हे वातावरण राहणार आहे. लेकिन त्याचं लगेचच महाराष्ट्रावर किंवा भारतावर फार परिणाम होणार नाही. साधारण अकरा बारा तारखेला दक्षिण भारतात असलेल्या कमी दाबांमुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार जर आपण अंदाज बघायला सुरुवात केली तर आपल्याला दिसतंय की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. पाच तारखेपर्यंत हे कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे.
आठ तारखेला मात्र दोन्ही समुद्रांमध्ये हलकं कमी दाबाचं क्षेत्र राहणार आहे. पूर्व भारतामध्ये पावसाळी प्रभाव राहील. दहा तारखेपर्यंत आपल्याला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये कुठेही दिसत नाही. मात्र अकरा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी तयार झाल्यास दक्षिण भारतातील दोन्ही समुद्रात असलेल्या कमी दाबांमुळे पावसाळी परिस्थिती किंवा त्या संदर्भातली ट्रफ लाईन तयार होऊ शकते. आपण आज बघतो की बारा तारखेला, आता हा अंदाज नेहमी बदलत राहणार आहे, कारण हा अंदाज खूप पुढचा आहे. यापूर्वीचेही आपण अंदाज बघितलेले आहेत, अवकाळी पावसाचे अंदाज सारखे बदलत असतात. हे सगळं शेतकऱ्यांनी लक्षात ठेवूनच हे अंदाज बघायचे आहेत. आज एस एम डब्ल्यू एफ मॉडेलने महाराष्ट्रात जोरदार मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह गारपिटीचा पाऊस हा बारा तारखेला दाखवलेला आहे. हा तेरा तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात असेल असा अंदाज आहे मी, कारण वातावरण साधारण अकरा तारखेला बदलेल असा अंदाज सकाळच्या व्हिडिओमध्येही दिलेला होता. साधारण अकरा, बारा, तेरा, चौदा असं थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता वाढते आहे. या मॉडेलनुसार आपण नेहमी अंदाजात काय बदल होतोय हे बघत असतो. साधारण तेरा तारखेपर्यंतचा जर अंदाज बघितला तर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज तयार होतोय. यामध्ये पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे आणि सातारा, त्याचबरोबर रायगड जिल्ह्यात देखील पावसाचा अंदाज आहे. जवळपास सात तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज नाही. आपण बघतो की वातावरणात पहिला बदल हा साधारण दहा तारखेला सुरू होईल. बंगालच्या उपसागरातून हे वातावरण काही अंशाने भा महाराष्ट्राकडे सरकण्यास सुरुवात होईल. महाराष्ट्रात हलकी ढगाळ परिस्थितीला सुरुवात होणार आहे. हे वातावरण दोन्ही समुद्रातून असल्यामुळे याचा प्रभाव कोकण किनारपट्टी सहित महाराष्ट्रावर पडणार आहे. त्यामुळे अकरा तारखेला आपण बघतो की पालघर, मुंबईसह नाशिकच्या काही भागात पावसाचा अंदाज तयार होणार आहे. महाराष्ट्राच्या इतरही भागात पावसाचा अंदाज दाखवण्यात येतोय. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, हा अंदाज बदलत राहणार आहे, कारण हा अवकाळी पावसाचा अंदाज आहे आणि हे अंदाज खूप पुढचे आहेत. आपण बघतो मुंबई, रायगड, रत्नागिरी सहित पुणे, सातारा, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक दक्षिण, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, बुलढाणा या ठिकाणी अकरा तारखेला पावसाचा अंदाज तयार होतोय आणि ह्या पावसामध्ये स्पष्टपणे गारपिटीचा अंदाज आहे. मेघगर्जनेसह गारपीट या काळात याच भागात होण्याची शक्यता आहे. साधारणपणे एक हा झोन आपल्याला पूर्वी दाखवला जात होता, तर साधारण बारा तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. नंतर हे पूर्व थोडं पूर्व विदर्भाकडे सरकण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पूर्व विदर्भ असं ते वातावरण सरकेल आणि त्यातही गारपीट आहे. त्यामुळे थोडं सावध राहण्याची गरज आहे. मी दररोजची अपडेट बघा असं सांगण्याचं कारणच ते आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की या अंदाजामध्ये काहीच नाही आहे, परंतु हवामानासारखी बदलणारी गोष्ट आहे. त्यामुळे हवामानात सातत्याने बदल होत असतात आणि त्यामुळे दररोजचे अपडेट नजरेखालून घालणं आवश्यक आहे. कारण आपल्याला शेतीला कुठल्याही प्रकारचा धोका होऊ नये, आपल्या कष्टाचं पीक वाया जाऊ नये या दृष्टीने आपल्याला सावध राहता आलं पाहिजे. तेरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे एकूणच अवकाळी पावसाचा अंदाज अकरा, बारा, तेरा असा तयार होतोय आणि यामध्ये पुन्हा पुन्हा बदल होतोय. त्यामुळे आपल्याला या अंदाजावर बारकाईने लक्ष ठेवावं लागणार आहे. दररोजचे अपडेट आपण बघत चला, कारण या अंदाजात सारखा बदल होतो. हे आपण यापूर्वीच्याही अवकाळी पावसाच्या अंदाजात बघितलेलं आहे आणि आत्ताही बघतो. परंतु हे वातावरण तयार झाल्यास महाराष्ट्रात मोठी गारपीट, मेघगर्जनेसह जोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.